आहेत की दिवाळी दसऱ्यालाच फक्त काहीतरी 5-10 हजार रुपये देतात. ती बिचारी आणि तो तरुण काम करत राहतो तिथं, आज ना उद्या मग इथं कन्फर्म होईल, लागेल आणि त्याची पिळवणूक केली जाते. आणि दुसरीकडे गावातली आशा कर्मचारी दिसते, दुसरीकडे गावातली अंगणवाडी कर्मचारी दिसते, जी की युनियनच्या रेट्यामुळं जे अल्पमानधन होतं ते 10,000 पर्यंत आलं. 10,000 म्हणजे काय की झाड की पत्ती, 10,000 देखील नाहीये, चुकीचं आहे. 10,000 काय होतं? परंतु जर आयटक लढली नसते तर ते 10,000 झाले नसते, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आज त्या शिकलेल्या पोरीला आणि पोराला वाटू लागलं की ही नववीची, काही काही अंगणवाडीवाल्या जुन्या तर आठवी आहे, काही दहावी आहे, ती घेते 10,000 पगार आणि मी MA PhD असून मी घरी बसलेले. मग तिचा बाप रागावतो, माय रागावते, ती देखील अंगणवाडीत येऊ लागली. आणि मग अंगणवाडीत लागायला आजकाल 40 आणि 50 आणि 60 हजार रुपये घेऊ लागले. त्याचा काही संबंध नसतो करत. परंतु भ्रष्टाचार करणारे अशी लालूच दाखवत राहतात, मी लावतो तुला. मुद्दा काय की सरकारी कर्मचाऱ्यांच्या जागा कमी होऊ लागलेल्या आहेत, जिल्हा परिषदेमधील शिक्षकांच्या जागा कमी होऊ लागलेल्या आहेत, कॉलेज आणि विद्यापीठातील शिक्षकांच्या जागा कमी होऊ लागलेल्या आहेत, अकोला कृषी विद्यापीठातील प्राध्यापकांच्या जागा कमी होऊ लागलेल्या आहेत, तलाठी आणि ग्रामसेवकाच्या जागा कमी होऊ लागलेल्या आहेत. सरकारनं उद्योगधंदे बंद पाडलेले आहेत, सरकारचे जे उद्योग होते ते बंद पडू लागलेले आहेत. आणि आरक्षण कुठं असतं, रिझर्वेशन कुठं असतं, राखीव जागा कुठं असतात, तर सरकारच्या ऑफिसमध्येच असतात, शाळेत असतात, कॉलेजात असतात, रेल्वेत असतात, कोळसा माल खाणीत असतात, जिल्हा परिषदेत असतात, नगरपालिकेत असतात, महानगरपालिकेत असतात. पण हे सार्वजनिक उद्योगधंदे बंद पडत चालले आणि तिथं जरी आरक्षण दिलं तरी तिथं काय मिळणार आहे? काय ते आरक्षण कुठे आहे? सरकारमध्ये, सरकारी कार्यालय आणि सरकारी कार्यालय तर बंद पडत चाललेली आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीत जिथं आळातच नाही तिथं किती पोहरे टाकले तरी पोहऱ्यात पाणी कसं येणार? आणि म्हणून ह्या नोकऱ्या वाचवा, खाजगीकरण करू नका, अंबानी अदानीला सरकारी उद्योग देऊ नका, रिक्त जागा भरा. ही मुख्य मागणी मात्र मराठा समाज करत नाही किंवा आरक्षणाच्या नावाने आंदोलन करणारे करत नाही. शेतीच्या वर जे संकट आलेले त्याच्याबद्दल कुणी काही बोलत नाही. या सरकारने ते सर्व संकट आलेले त्याच्याबद्दल कुणी काही बोलत नाही.
बाहेरचं बॅनर काढून घे.
आणि म्हणून परिस्थिती अत्यंत बिकट होत चाललेली आहे आणि समाजातील सर्वांना वाटू लागलं की मला आता आरक्षण पाहिजे. अरे जिथं आरक्षणच संपू लागलेलं आहे, जिथं डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानावर हल्ला होत आहे, आरक्षण जिथं आहे त्या संस्था बंद पडू लागलेल्या आहेत, तिथं तुला आरक्षण देऊन तरी काय?
आणि म्हणून सर्वजणांनी मिळून खाजगीकरणाच्या विरोधात बोलणं, सर्वजणांनी मिळून सार्वजनिक उद्योगधंद्याच्या विक्रीच्या विरोधात बोलणं, सर्वजणांनी मिळून अंबानी अदानीचे जे लाड होत आहे त्याच्या विरोधात बोलणं ही मुख्य गोष्ट आहे. आणि या मुख्य गोष्टीसाठी उद्या मोर्चे आहेत महाराष्ट्रात सर्वत्र. आज नयन भाऊनी उद्याचा मोर्चा आजच ठेवून टाकला, परिषदे घेऊन आणि मोर्चे करून, बरोबर आहे, परत परत कशाला येईल. आणि म्हणून हे समजून घ्या भगिनींनो, जातनिहाय जनगणना जे जे आरक्षणाच्या नावावर जे आज भिंती निर्माण झालेले आहेत, द्वेष निर्माण झालेले आहेत, त्याच्यातून मार्ग असेल एक, तर सर्व जातींची किती संख्या आहे त्याची मोजणी करा आणि त्याप्रमाणे त्यांना द्या. आपल्या देशात 1931 नंतर जातनिहाय जनगणना झालेली नाही. दर 10 वर्षांनी जनगणना झाली 2011 पर्यंत, पण जातनिहाय जनगणना नव्हती. 1931 साली इंग्रजांच्या काळात ती झालेली होती. म्हणून आपलं म्हणणं आहे की झाले 90-100 वर्ष, आता ती जातनिहाय जनगणना केली पाहिजे. कशाच्या आधारे तुम्ही ओबीसीला रिझर्वेशन देता? 27%च का? कालेलकर आयोग म्हणतो ओबीसीची संख्या 40%, 32%. मंडल आयोग म्हणतो ओबीसीची संख्या 52%. नॅशनल सॅम्पल सर्वे म्हणतो ओबीसीची संख्या 40%, 32% खरं, 52% खरं, तर 40% खरं. एकदा होऊन जाऊ द्या जातनिहाय जनगणना करून. SC मध्ये देखील एक जात नाहीये, शेड्यूल कास्ट मध्ये दलितामध्ये 59 जाती आहेत. बौद्ध आहेत, मातंग आहेत, वाल्मिकी आहेत, बरेच 59 जाती आहेत. कोणाची किती संख्या आहे त्या प्रमाणात त्यांना लाभ मिळतोय का हे लक्षात घेतलं. आणि म्हणून जातनिहाय जनगणना हा जातीयवादाला खतपाणी घालणारा कार्यक्रम नाही. जातनिहाय जनगणना ही मागणी लालबावट्याची ही जातीवादाकडे नेणारी नाही, तर जाती निर्मूलनाकडे नेणारी आहे हे लक्षात घ्या. आणि जाती निर्मूलनासाठी आरक्षण, जाती निर्मूलनासाठी जातनिहाय जनगणना आवश्यक. कोणीतरी म्हणतं जातीच्या निर्मूलन, आरक्षण जातीच्या नावावर द्यायचं, जातीचं निर्मूलन कसं होईल? होईल. पारंपरिक व्यवसाय जातीचे आहे, तेल्याने तेलच काढायचं आणि वारकरी कधी जातीचे व्यवसाय आहे. जर तुम्ही आरक्षण दिलं नोकऱ्यामध्ये तर त्याच्यातून ते होऊ शकतात, तोही तलाठी बनू शकतो, तोही कलेक्टर बनू शकतो. आणि जातीला जातीच्या भिंती तुटू शकतात. त्या अर्थानं लाल बावटा आरक्षणाकडे बघतो, त्या अर्थानं लाल बावटा जातनिहाय जनगणने परिषदेकडे बघतो.
आणि म्हणून भगिनीनो आणि बंधू, जात न्याय जनगणना आमचा मुद्दा नाहीये, हे डोक्यातलं काढून टाका. आपल्या पोराबाळांचं काय होणार? अंगणवाडी कर्मचाऱ्याला मानधन वाढवून पाहिजे, आशा कर्मचाऱ्याला मानधन वाढवून पाहिजे. कशासाठी पाहिजे? ती काय खिशात घालते सर्व स्वतःचे? ती काय पिक्चर बघत फिरते? ती काय स्वतःसाठी साड्या घेत फिरते? घेत असेल एका दुसरे, तिचा हक्क आहे म्हणून. पण सारा पैसा हा जी लावते आमची अंगणवाडी वाली बाई आणि आशा कर्मचारी, ती घरासाठी लावते, पोराबाळाच्या शिक्षणासाठी लावते, आरोग्यासाठी लावते. स्वतःकडे काय, स्वतःसाठी काहीच नसतं. अनेक ठिकाणी तर नवरा वाटच बघत असतो, 1 तारखेची, 5 तारखेची आलं की सगळेची सगळे घेऊन टाकत असते. स्वतःसाठी ती काही करत नाही. तिला जे काही करायचंय ते घरच्या कुटुंबियासाठी करायचं. मुलाचं फीस भरायचंय, मुलीचं लग्न करायचंय, अमकं करायचंय, तमकं करायचंय, शेती शेत असेल नवऱ्याला तर तिथं खतं आणायची, बियाणं आणायची, सारा पैसा ते कुटुंबात. तरी देखील ती मानधनवाढ मानधनवाढ का करते? तर कुटुंब चांगलं चालावं. पण कुटुंब जर चांगलं चालायचं असेल तर मुलाबाळांचं शिक्षण चांगलं होणं महत्वाचं आहे. मुलाचा ही अंगणवाडीवाली बाई, मुलाचा बाप शेतमजूर, ही आशाबाई, मुलाचा बाप काहीतरी अल्पभूधारक, हे अंगणवाडी कर्मचारी आणि ते कुठेतरी भूमिहीन किंवा काम करणारे कुठेतरी. किती दिवस बापाने आणि आईने कष्ट करायचे त्या मुलाचे? त्या अंगणवाडीवाल्या बाईला वाटत असेल, आशा कर्मचाऱ्याला वाटत असेल की माझा पोरगाही प्राध्यापक व्हावा, माझा पोरगाही कलेक्टर व्हावा, माझा पोरगाही इंजिनियर व्हावा. आणि झाले का काही जणींचे? आणि ही पोरं जर इंजिनियर, डॉक्टर व्हायची असतील आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची, आमच्या आशा कर्मचाऱ्यांची, तर या अंगणवाडी आणि आशा कर्मचाऱ्याला किमान वेतन मिळाल्याशिवाय ते त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊ शकत नाही. हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आपलं मागणं आहे की किमान वेतन एकटीसाठी नाही मागत ती, अख्ख्या कुटुंबासाठी. आणि कुटुंब चांगलं झालं तर समाज सुदृढ समाज चांगला होतो, समाजाचं आरोग्य सुधारतं. ती सर्वांचं पोषण करेल आणि तिचं मात्र कुपोषण करत राहता तुम्ही, हे नाही चलेगा नरेंद्र मोदी. आणि म्हणून आम्हाला किमान वेतन द्या, सरकारी कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी द्या. कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्यापेक्षा आम्ही कमी काम करत नाही.
जसं ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आहे आयटकचा, आणि त्यांनी लढून लढून सांगितलं की जिल्हा परिषद जेव्हा कारकुनाच्या जागा भरल्या जातील तेव्हा ग्रामपंचायत कर्मचारी युनियन मधून 10% तिथे भरा, आणि ती मागणी सरकारने मान्य केली. आपणही मागणी करतो की जर जिल्हा परिषदेत उद्या कारकुनाच्या याच्या जागा निघाल्या, सुप्रिटेंडंटच्या जागा निघाल्या, कारकुनाच्या निघाल्या, सहाय्यकाच्या निघाल्या, तर पात्र असणाऱ्या आशा आणि पात्र असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यामधून त्या भरल्या पाहिजे. का नाही होत ते? पण सरकार आहे त्याच जागा भरत नाही आणि आपले हे मागणं कुठं होणार? म्हणून भगिनींनो, ही दुहेरी लढाई आहे. युनियन म्हणून आपण आपल्या प्रश्नासाठी लढू. सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा पाहिजे, किमान वेतन पाहिजे. रिटायर झाल्यानंतर अनेक जण रिटायर झाले, काहीच नाही, काहीतरी मिळत तरी होतं 5-10 हजार, तेही आता मिळणं बंद झालं. अख्खा कुटुंबची कुटुंब तिच्यावर होतं आणि निवृत्त झाल्यानंतर तिला काहीच नाही, परेशान आहे ती. कोणी भांडे घासायला चाललंय, कोणी अजून कुठेतरी चाललंय, काय करायचं तिने? म्हणून सरकारी कर्मचाऱ्यांना दर्जा, किमान वेतन, रिटायर झाल्यानंतर दरमहाला पेन्शन, हे 1 लाख रुपये 75,000 रुपये नाही, ते तर किडूक मिडूक निघून जातील. 1 लाख आले तरी पोरग घेऊन टाकतो लगे, मला मोटरसायकल घ्यायची मम्मी, आणि 75,000 आले तरी मदतनीसाकडून तो घेऊन टाकतो. कधी नवरा घेतो, कधी मुलगा घेतो, आणि समजा नाहीच घेतले तरी ते 75,000 रुपये, 1 लाख रुपये किती दिवस पुरणार आहे? ते 1 लाख आणि 75,000 तुम्ही ग्रॅच्युटी म्हणून जा, ते देखील वाढवा, परंतु दरमहाचं पेन्शन तिथे मिळायला पाहिजे. तर शेवटचं जे तिचं मानधन होतं त्याचे निम्म तरी द्या. मी प्राध्यापक म्हणून विद्यापीठातून रिटायर झालो, मला निम्म पेन्शन मिळतं, कलेक्टरला मिळतं, तलाठ्याला मिळतं, ग्रामसेवकाला मिळतं, शिक्षकाला मिळतं, अंगणवाडी कर्मचाऱ्याला का पेन्शन मिळत नाही? आणि म्हणून शेवटचा पगार जर तिचा 11,000 असेल तर रिटायर झाल्यानंतर तिला 5,500 घर बसले आले पाहिजे. आणि आता 11,000वर आम्ही थांबणार नाहीये. आता वनिता कापसे म्हणल्या, अल्टिमेटम दिलेलं आहे सरकारला, एकनाथ शिंदे हे नाही चलेगा. तुम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर आम्ही जो संप केला होता तेव्हा आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पेन्शन देऊ, आम्ही तुम्हाला किमान वेतनाचा विचार करू. कुठे गेली तुमची ती आश्वासन? एक तर त्या संप काळातील पगार मिळालेला नाही, तो दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे, दरमहा पेन्शनचा कायदा झाला पाहिजे. आणि आता 20 ऑगस्टला मोर्चा काढून त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे 15 दिवसाचं, नाहीतर पुन्हा आम्ही आंदोलन छेडू, पुन्हा आम्ही राज्यभर आंदोलन छेडू. बघू आणि म्हणून भगिनींनो, ही दुहेरी लढाई. एकीकडे आपण आपल्या प्रश्नासाठी लढायचं आहे, मानधनवाढ, किमान वेतन, निवृत्ती वेतन वगैरे वगैरे वगैरे, आणि दुसरीकडे हे प्रश्न ज्यांनी निर्माण केले त्या सरकारच्या विरोधात लढायचे. ठोसरबाई बोलले ना, त्या बदलायला पाहिजे म्हणून आता सरकार, ज्या सरकारने हे अन्याय अत्याचार केलेले त्या सरकारला बदललं पाहिजे. लोकसभेत दाखवला इंगा, आणि त्या इंगा दाखवण्यात आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा देखील सिंहाचा नसेल तरी खारीचा वाटा आहे. 63 जागा भाजपच्या नरेंद्र मोदीच्या कमी झाल्या. नवऱ्याला काय करायचं ते करू द्या, पोराला काय करायचं ते करू द्या, मी मात्र नरेंद्र मोदीच्या संघ भाजप सरकारच्या विरोधात आहे आणि म्हणून लोकसभेत त्यांच्या जागा कमी झाल्या हे दाखवून दिलं तुम्ही. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये देखील तुम्हाला ते दाखवून द्यावं लागेल. आणि म्हणून जातनिहाय जनगणनेचा, आरक्षणाची 50% मर्यादा हटवण्याचा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आणि आशा कर्मचाऱ्यांचा थेट संबंध आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यामध्ये, आशा कर्मचाऱ्यामध्ये ओबीसी आहे, SC आहे, ST आहे, मराठा आहे, ओपन जातीतले आहेत, पण ते काय म्हणतात, हम सब ही एकजूट पाहिजे. आणि म्हणून आपली घोषणा असते की जात पात धर्म का झगडा नहीं चलेगा, मराठा, साळी, माळी, तेली, कुमार, हम सब एक है. एका जातीसाठी Nayan Gaykwad भांडत नाही, एका जातीसाठी वनिता कापसे आणि राम बाहेती भांडत नाही, एका जातीसाठी भांडणारी माणसं बघितलीत आपण कसं जाती जातीत भांडणं लावतात. आपण सगळ्या जातीने घेऊन चालणारी माणसं आहेत, सगळ्या जातीच्या श्रमिकांना घेऊन चालणारी माणसं. एकीकडे ऐकत खाणाऱ्यांची जात आणि दुसरीकडे कष्ट करणाऱ्यांची जात. आपली जात कष्ट करणाऱ्यांची आहे. घरात गेल्यावर आपण आपली जात पाळू, घरात गेल्यावर आपण आपला धर्म पाळू, पण घराच्या बाहेर आल्यावर आपली एकच जात, कष्ट करणाऱ्यांची जात, आयत खाणाऱ्यांची जात आमचा शत्रू. आणि म्हणून उद्या आपला तो मोर्चा आहे, बाजूने लक्षात घ्या. आणि तो उद्याचा मोर्चा राज्यभर जरी असेल तरी तो मोर्चा आज घेऊन टाकलेला आहे. फक्त आपले प्रश्न नाहीत, आपण ज्या गावात राहतो त्या गावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राची काय परिस्थिती आहे आशाबाई चांगलं सांगू शकतील. किमान 50 प्राथमिक आरोग्य केंद्र तुमच्या अकोला जिल्ह्यात असतील, किमान 200 225 प्राथमिक उपकेंद्र आरोग्य केंद्र इथं असतील, किमान 7-8 ग्रामीण रुग्णालय असतील, एक जिल्हा रुग्णालय आहे. काय या रुग्णालयाची परिस्थिती? डॉक्टर तिथं थांबत नाही, नर्सेस तिथं थांबत नाही. अंगणवाडीवाल्या बाईच्या पोराचं दुखू लागलं, तिचं दुखू लागलं तर त्यांनी जायचं कुठं रात्री उठून?
नर्सेसची संख्या कमी आहे, डॉक्टरांची संख्या कमी आहे. काय करायचं? त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आजारी पडलेले आहे, ती प्राथमिक आरोग्य केंद्र सुधारले पाहिजे. अरे गावात जाताना गावाचा रस्ता देखील अनेक गावात चांगला नाहीये. अप्रोच रोड ज्याला म्हणतो, संपर्क रस्ते जे म्हणतो किंवा गाव अंतर्गत रस्ते जे आहेत, चिखलानी चिखल साचलेला आहे, उखडलेले रस्ते आहेत. कोणी बोलायचं? जरांगे पाटील बोलत नसतील, हाके पाटील बोलत असतील, सरकार बोलत नसेल, सरकार ते चांगलं आहे, ते भांडतायत आपापसात, हे चांगलं आहे, पण ते तुम्ही ते बोलो ना बोलो, आम्ही बोलू, लाल बावट्यावाले बोलू. रस्त्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत आपली मुलं शिकतात बऱ्याच जणांची, आणि जिल्हा परिषदेच्या शाळा अनेक ठिकाणी मास्तर नाही, केंद्र असतात त्यांचे, केंद्र प्रमुख नाही, बीट असतात त्यांचे, आपले जसे बीट असतात त्याचे शाळेचे बीट असतात, तिथे शिक्षण विस्तार अधिकारी असतो. शिक्षण विस्तार अधिकाऱ्याचे शेकडो पद महाराष्ट्रात रिक्त. कसं काय आमच्या अंगणवाडीवाल्या बाईचा आणि आशाबाईचा आणि शेतमजुराचा मुलगा ही कॉम्पिटिशन करेल त्या शाळेत शिकून? काही जण आपल्या मुलाला इंटरनॅशनल स्कूलमध्ये पाठवतात, पब्लिक स्कूलमध्ये पाठवतात, त्याची फी महिन्याला 1 लाख रुपये आहे. आमची अंगणवाडी बाई कशी देईल? अरे मी प्राध्यापक आहे, मी देखील त्या 1 लाख रुपये महिन्याच्या फी देऊ शकणार नाही. अंगणवाडी बाई आणि आशाबाईचा तर प्रश्नच नाही. आणि म्हणून तिची स्पर्धाच करू शकत नाही. अंगणवाडीवाली बाई आणि आशाबाईचा मुलगा जो जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतो तो स्पर्धा इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकणाऱ्या पोराबरोबर करू शकत नाही, कारण की तिथं मिळणारं शिक्षण गुणवत्तापूर्ण असतं. पण ते गुणवत्तापूर्ण शिक्षण घ्यायचं असेल तर पैसा ओतावा लागतो, पैसा आमच्याजवळ नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे, आमची घोषणा आहे की बापाची धनवत्ता ही मुलाची गुणवत्ता नाही चलेगा, सर्वांना समान शिक्षण मिळायला पाहिजे. म्हणून त्या आपल्या आपण हा प्रश्न देखील ऐरणीवर आणलेला आहे. आरोग्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, निराधारांचा अनुदानाचा प्रश्न आणि किमान वेतनाचा प्रश्न, हे सगळे प्रश्न आजच्या मोर्चाद्वारे आपण मांडणार आहोत आणि ह्या निवेदनात ह्या सगळ्या प्रश्नांचा उल्लेख आहे. म्हणून भगिनींनो, अजून जास्त न बोलता आपल्याला मोर्चाची वेळही झालेली आहे, मोर्चाही काढायचा आहे, परंतु आता आपण आपल्या प्रश्नावर भांडत असताना आपल्यासोबत आणखीनही काही प्रश्न आहेत.
आहे ना कलेक्टर ऑफिस पर्यंत आहे ना, 500 मोल आहेत ना.
आणि मला बरं वाटलं या ज्या काही जणी बोलल्या नाही इथं, आपल्या स्वतःच्या प्रश्नाशिवाय देखील बोलल्या. स्वतःचे प्रश्न नाही विसरून जायचे, पण स्वतःच्या प्रश्नाशिवाय देखील इतर प्रश्नाबद्दल बोलल्या, ही चांगली गोष्ट आहे.
अन्याय करणाऱ्या सरकारला जर खाली खेचायचं असेल तर सर्व जातींची एकजूट झाल्याशिवाय खेचू शकत नाही. जातीच्या झेंड्याखाली मोर्चे काढणं आणि सर्व जातीच्या मिळूनच्या एका झेंड्याखाली, लाल बावट्याखाली मोर्चे काढणं याच्यात गुणात्मक फरक आहे. ज्या लाडक्या बहिणीची गोष्टी करतात त्या सोयाबीनला 9,000 रुपये देणार होते, सोयाबीनला 4,000 रुपये करून टाकले गेले. लाडक्या बहिणीला 1500 दिल्यावर इकडे कट करावंच लागेल ना. सामाजिक न्याय विभागाला जो निधी दिलेला होता त्या निधीतून कपात करून टाकण्यात आली. आज लाडक्या बहिणीला वाटू लागलं लय मस्त झालं, लय मस्त झालं. कशाचं मस्त झालं? मिळते तर घ्या, मिळते तर घ्या, पण या लबाडापासून सावध राहा. कालच सुप्रीम कोर्टाने सांगितले की तुमचं नाही ते बंद करू, ते लाडकी बहीण वगैरे नाही चले. आणि रायगडच्या लाडक्या बहिणींनी तर सरळ सांगितलं की आम्हाला तुमचं नकोच, 1500 नको, गरीब महिला आहेत त्या, नाही चालायचं आम्हाला, तुमचं आम्हाला खडकू नको. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे 3 वर्षाच्या पोरीपासून ते 75 वर्षाच्या महिलेपर्यंत बलात्कार आणि अत्याचाराच्या घटना वाढत चाललेल्या असताना तुम्ही त्याच्याबद्दल चकार शब्द बोलायचे नाही. बिल्किस बानोवर बलात्कार केला 19 जणांनी, त्या बिल्किस बानो कोर्टात लढली शेवटपर्यंत, 12 जण आरोपी सिद्ध झाले, एक जण मेला, 11 जणांना जेलमध्ये पाठवण्यात आलं. आणि गेल्या वर्षी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी नरेंद्र मोदींनी त्या सर्वांना 11 जणांना सोडून टाकलं. हे तुमची लाडक्या बहिणीची कन्सेप्ट. आणि ते बलात्कारी बाहेर आल्यानंतर त्यांचा भाजपवाल्यांनी सत्कार केला. हे संघ भाजप नाही चलेगा. हे आपल्याला मनापासून ठरवावं लागणार, हा निर्धार करावा लागणार की जातीच्या आणि धर्माच्या नावानं राजकारण नाही चालणार. धर्माचं आणि जातीचं आणि भगव्याचं नाव तुम्ही आम्हाला शिकू नका. भगव्याचं प्रेम इथं बसलेल्या महिलांना आणि कष्टकऱ्यांना, भगव्याचं प्रेम लाल बावट्याला जेवढं आहे ना, तुम्हाला गाढवांनो तुम्हाला भगवा समजलेला नाही. हा भगवा गौतम बुद्धाचा आहे, हा भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा, संत तुकारामांचा, हा भगवा गाडगे महाराजांचा. तुम्ही नागपुरात बसून ते रेशीम बागेत विणलेला भगवा नाही आहे. म्हणून त्या भगव्याच्या नावावर आणि हिंदुत्वाच्या नावावर आमचे हे नका करू. अरे हिंदू बहिणीवरच तुम्ही बलात्कार केले, हिंदू बहिणीवर बलात्कार करणाऱ्यांना तुम्ही संरक्षण दिलं, त्यांच्यावर कारवाई केली नाही, त्यांचे सत्कार केले स्वतःच्या पक्षाचा म्हणून, स्वतःच्या जातीचा म्हणून. आणि म्हणून एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं, लाडकी बहीण म्हणायचं, आणि अगदी 2.5-3 वर्षापासूनच्या लहान पोरीपासून ते वृद्धेपर्यंत खुलेआम बलात्कार करायचे. या महिन्यात तर ऑगस्ट महिन्यात मी मोजतोय रोज, आतापर्यंत 27 घटना घडल्या, त्याही उघडकीस आलेल्या आणि पेपरमधून आलेल्या. त्याच्यात 2.5 वर्षाची पोरगी आहे ताई आणि 75 वर्षाची आहे. कोणी बोलायचं? हे आम्हाला 1500 रुपये देतील आणि विकत घेतील.
आणि म्हणून प्रश्न अनेक आहेत आणि हे सगळे प्रश्न जातनिहाय जनगणनेशी रिलेटेड आहेत. हे सर्व प्रश्न सरकारच्या धोरणाशी रिलेटेड आहेत. मग आपण आपले प्रश्न सोडायचे का? तर नाही. मी अगोदरच सांगितलं, आपण आपल्या प्रश्नासाठी लढायचं, त्यासोबतच समाजात हे प्रश्न जे निर्माण झालेले आहेत त्याच्यासाठी लढायचं आणि आपल्या पोराबाळाचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे म्हणून आपल्याला हे सगळं पाहिजे, आमचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे म्हणून आपल्याला किमान वेतन पाहिजे. आणि हे असं रिलेट करून आपल्याला हा लढा पुढे घेऊन जावा लागेल, एवढंच मी या प्रसंगी बोलतो. फार वेळ झाला. मला इथं या जातनिहाय जनगणना परिषदेसाठी बोलवलं. एक उदाहरण झालं हे महाराष्ट्रातलं की जातनिहाय जनगणना परिषद फक्त पुरुषच घेत नाही, जातनिहाय जनगणना परिषद फक्त भारतीय कम्युनिस्ट पक्षच घेत नाही, तर अकोला जिल्ह्यातल्या अंगणवाडी आशा कर्मचारी देखील त्या परिषदेत घेण्यास तयार आहे. ते आजच्या या परिषदेवरून तुम्ही दाखवलेलं आहे. याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन. जय भीम, लाल सलाम, जय शिवराय.
हम सब कॉम्रेड डॉक्टर प्राचार्य राम बाहेती सरांना लाल सलाम. प्राचार्य राम बाहेती सरांना लाल सलाम. बस, जाऊ दे, जाऊ दे. आभार.